कात्रप तलावाजवळ कबुतरांना धान्य घालणाऱ्या नागरिकांमुळे कबुतरांची संख्या झपाट्याने वाढत आहे. यामुळे परिसरातील स्वच्छता आणि नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत असल्याचे निरीक्षण करण्यात आले आहे. राजू शिंदे, कात्रप बदलापूर पूर्व येथील रहिवासी, यांनी या समस्येवर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. त्यांनी कुळगाव बदलापूर नगर परिषदेकडे पत्राद्वारे विनंती केली आहे की कबुतरांना खाऊ घालणे टाळावे, यासाठी तलाव परिसरात जागृती बॅनर लावण्यात यावे. कबुतरांना धान्य घालण्याचा हावभाव सहृदय असला तरी त्याचे दुष्परिणाम मोठे आहेत. कबुतरांच्या विष्ठेमुळे अस्वच्छता आणि आजारांचा धोका वाढत आहे. विशेषतः तलावाभोवती व्यायाम करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याला यामुळे धोका निर्माण होतो, असे शिंदे यांनी आपल्या पत्रात नमूद केले आहे. कबुतरांना धान्य घालण्यामुळे त्यांच्या वाढत्या संख्येसोबतच पर्यावरणीय संतुलन बिघडत असल्याचेही मत व्यक्त करण्यात आले आहे. त्यामुळे तलाव परिसर स्वच्छ आणि आरोग्यदायी ठेवण्यासाठी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे महत्त्वाचे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शिंदे यांनी कबुतरांना खाऊ घालण्याच्या नकारात्मक परिणामांविषयी लोकांमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी आणि आरोग्यदायी वातावरण टिकवण्यासाठी त्वरित पावले उचलण्याचे आवाहन केले आहे. नगर परिषद यावर काय निर्णय घेते याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.